सरकारच्या घोषणेनंतर 36 तास उलटून गेल्यानंतरही मराठा आरक्षण प्रकरणात devendra fadnavis यांच्याशी सरकारचा कोणताही संपर्क झालेला नाही अशी माहिती कळते. मराठा आरक्षण प्रकरणी सरकारकडून devendra fadnavis यांना बैठकीचं अजूनही कोणतं निमंत्रण मिळालेलं नसल्याचं कळतंय. विरोधकांना मराठा आरक्षण प्रकरणी चर्चेचं निमंत्रण म्हणजे बोलाचीच कढी बोलाचाच भात का असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. तर विवेक, काय घडतंय?
रविवारी मराठा आरक्षण उपसमितीची बैठक झाली आणि त्यानंतर या समितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी अशी प्रतिक्रिया दिली की devendra fadnavis हे बिहारमधून परत येतील आणि त्यांच्याशी चर्चा करूनच राज्य सरकार मराठा आरक्षणाप्रकरणी सरकारची काय भूमिका आहे याचा निर्णय घेईल. मात्र ही घोषणा होऊन 36 तास उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांच्याशी राज्य सरकारनं कोणत्याही प्रकारचा संपर्क केलेला नाहीये. त्यांना कुठल्याही मंत्र्यांना फोन देखील केलेला नाहीये, कुठला संपर्क देखील त्यांच्याशी झालेला नाहीये. त्यामुळे राज्य सरकारने जरी घोषणा त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्याची केली असली तरी एकीकडे सरकार हे सर्वसमावेशक आहे अशी भूमिका घेण्याचा प्रयत्न करत आहे, पण दुसरीकडे या बैठकीबद्दलचं साधं निमंत्रण देखील devendra fadnavis आंना दिलं गेलं नाहीये याची चर्चा आहे. आज devendra fadnavis हे मुंबईत दुपारून परतणार आहेत, पण अजूनही राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारचा त्यांच्याशी संपर्क झालेला नाहीये. त्यामुळे राज्य सरकार जे म्हणत होतं की त्यांच्याशी बैठक करू, चर्चा करू, त्या राज्य सरकारच्या भूमिकेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कारण बैठक जर घ्यायची असेल आणि राज्यासमोरचा प्रमुख जर प्रश्न सोडवायचा असेल आणि विरोधकांना एकत्र घ्यायचं असेल अशी जर सरकारची भाषा असेल तर मात्र मग अजूनही राज्य सरकारच्या एकाही मंत्र्यांनी devendra fadnavis यांच्याशी संपर्क का साधला नाहीये याची चर्चा आता राजकीय वर्तुळात होतीये. रेणुका.
निश्चितच धन्यवाद विवेक या माहितीबद्दल. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, ही सर्वपक्षीय बैठक होणार होती, अत्यंत महत्त्वाची, पण या संदर्भात अजूनही devendra fadnavis आंशी संपर्क साधलेला नाही अशीच माहिती आता समोर येते. पुढची बातमी आपण बघणार आहोत. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. देवळा तालुक्यातल्या उमराणे येथे संतापलेल्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून मुंबई आग्रा महामार्गावर रस्ता रोको केलाय. निर्यात बंदी मागे घेण्याची या सगळ्यांनीच मागणी केलेली दिसते. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी ती म्हणजे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळते. बब्बू शेख यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. बब्बू, आत्ताचे अपडेट्स.
रेणुका, केंद्र शासनाने जी कांद्यावर निर्यात बंदी केली आहे त्याच्यामुळे शेतकरी आता संतप्त झालेला आहे आणि नाशिक जिल्ह्यातील काही भागात आंदोलनाला देखील सुरुवात झालेली आहे. उमराणे येथे मुंबई आग्रा महामार्गावर आंदोलन करण्यात आलेलं आहे. बागलान आहे, सटाणा आहे, नामपूर आहे, या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर उतरले आणि त्यांनी बाजार समितीसमोर ठिय्या आंदोलन केलेले आहे. सर्वांची एकमुखी मागणी आहे केंद्र शासनाने तातडीने निर्यात बंदी मागे घ्यावी, कारण ही जी निर्यात बंदी आहे ती आमच्यावर अन्यायकारक आहे. आम्हाला आत्ताच दोन पैसे मिळत असताना अचानक केंद्राने ही जी निर्यात बंदी केली त्याच्यामुळे आमचे फार मोठे नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे आता शेतकरी संतप्त झालेला आहे आणि तो रस्त्यावर उतरू लागलेला आहे. रेणुका.
निश्चितच धन्यवाद बबू शेख या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतो उमराणे इथे मोठ्या प्रमाणात शेतकरी रस्त्यावर उतरले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी आता आक्रमक झालेत आणि या संदर्भात एक महत्त्वाची बैठक देखील आता राजधानीत सुरू आहे अशी माहिती कळते, जिथे पियुष गोयल यांच्या कार्यालयामध्ये शरद पवार आणि इतर 3 खासदार सध्या उपस्थित राहणार असल्याची माहिती कळते. पण कांदा निर्यात बंदीमुळे आता शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत. उमराणेमधली ही दृश्य आता आपण बघतोय.
कांदा 4 रुपये, 5 रुपये, 3 रुपये, 6 रुपये किलोने जात.
आणि येणाऱ्या प्रत्येक बुलेटिनमध्ये या सगळ्या बातम्यांचे अपडेट्स घेत राहणार आहोत. आत्ता इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.